नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, RAJKIYA SAMACHAR या चॅनलमध्ये आपण राजकारणातल्या विविध घडामोडींचा, इतिहासातल्या गोष्टींचा आणि आता चालू सद्यस्थितींचा आढावा घेणार आहोत. तर मंडळी, याच दरम्यान आपण आता पाहणार आहोत महाराष्ट्रातील सर्वाधिक वेळा निवडून आलेले टॉप टेन खासदार. तर मंडळी, पहिल्या क्रमांकावर आहेत सलग नऊ वेळा निवडून आलेले माणिकराव गावित. एकोणावीसशे ऐंशी ऐंशी पासून ते दोन हजार नऊ पर्यंत सलग नऊ वेळा नंदुरबारमधून लोकसभा जिंकणारे खासदार आहेत. सलग नऊ वेळा नंदुरबार मतदारसंघात काँग्रेसचे खासदार, दोन वेळा केंद्रात राज्यमंत्री, लोकसभेचे हंगामी अध्यक्ष अशी अनेक पदे त्यांनी भूषवलेली आहेत. दुसऱ्या क्रमांकावर आहेत बाळासाहेब विखे. एकोणावीसशे एकाहत्तर ते एकोणावीसशे सत्याहत्तर आणि एकोणावीसशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार चार असे सलग आठ वेळा कोपरगाव मतदारसंघातून ते खासदार होते. तब्बल सात वेळा खासदार, केंद्रात अर्थराज्यमंत्री व अवजड उद्योग मंत्री अशी पदं त्यांनी भूषवलेली आहेत. खासदार बाळासाहेब विखे विरुद्ध जिल्ह्यातील इतर प्रस्थापित मंडळी असा राजकीय संघर्ष गेली कित्येक वर्ष सुरू होता. तो आता थांबला असला तरी जिल्ह्याच्या राजकीय इतिहासात त्यांचं स्थान हे अढळ आहे. राजकारणात विखे कधीही मागे हटलेले नव्हते. त्यांनी आपले राजकीय निर्णय घेताना कुणाचीही तमा बाळगलेली नव्हती. सर्व पक्षामध्ये त्यांना मानणारी मंडळी होती. आदिवासी तालुका जसं की अकोले, त्या तालुक्यापासून ते दुष्काळी जामखेडपर्यंत विखे पाटील यांना मानणाऱ्या लहान मोठ्या नेत्यांची व कार्यकर्त्यांची एक मजबूत फळी त्यांच्याकडे आहे. त्यामुळे जिल्ह्यातील एकमेव नेते म्हणून विखे यांचं नाव समोर येतं. तिसरा क्रमांक आहे काँग्रेसचे शिवराज पाटील यांचा. एकोणावीसशे ऐंशी पासून ते दोन हजार चार पर्यंत सात वेळा लातूर मतदारसंघातून ते खासदार होते. शिवराज पाटील हे भारतीय जनता काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्रामधील वरिष्ठ नेते, भारताचे माजी गृहमंत्री व दहावे लोकसभा सभापती आहेत. दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा दरम्यान ते पंजाब राज्याचे राज्यपाल देखील होते. चंदीगड हा केंद्रशासित प्रदेश आणि या केंद्रशासित प्रदेशाचे प्रचालक म्हणून त्यांनी पद भूषवलेलं आहे. एकोणीसशे त्र्याहत्तर साली लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर प्रथम निवडून आलेले पाटील यांना maharashtra शासनामध्ये अनेक मंत्रिपद भूषवलेली आहेत. एकोणीसशे ऐंशी साली ते प्रथम लातूर लोकसभा मतदारसंघामधून लोकसभेच्या जागेवर निवडून गेले. पुढील सहा निवडणुकांमध्ये त्यांनी इथून विजय मिळवला. दोन हजार चार साली राज्यसभेचे सदस्यत्व मिळाले. पाटील हे दोन हजार चार ते दोन हजार आठ दरम्यान मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळामध्ये गृहमंत्री पदावर देखील होते. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतामधील कायदा व सुव्यवस्था राखण्यास अपयश आल्याच्या टीकेवरून पाटलांना राजीनामा द्यावा लागला होता.
तर मंडळी, चौथ्या क्रमांकावर आहेत काँग्रेसचे विलास मुत्तमवार. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे एक्क्याण्णव असे तीन वेळा चिमूर मतदारसंघातून आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार नऊ असे चार वेळा नागपूर लोकसभा मतदारसंघातून ते खासदार होते. पाचवा क्रमांक आहे संदीपान थोरात यांचा. एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असे सलग सात वेळा काँग्रेस पक्षातून पंढरपूर मतदारसंघातून ते खासदार होते. सहाव्या क्रमांकावर आहेत भाजपचे उत्तमराव पाटील. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत सलग सात वेळा ते धुळे मतदारसंघातून खासदार होते. सातव्या क्रमांकावर आहेत शिवसेनेचे अनंत गीते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चौदा पर्यंत सलग सहा वेळा रायगड मतदारसंघातून ते खासदार राहिलेले आहेत. मंडळी, आठव्या क्रमांकावर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार. एकोणावीसशे चौऱ्याण्णव पासून ते एकोणावीसशे नव्याण्णव पर्यंत आणि दोन हजार चार पासून ते दोन हजार नऊ पर्यंत माढा मतदारसंघातून ते लोकसभेचे खासदार होते. पाच वेळा सलग ते लोकसभेचे खासदार होते. तर मंडळी, या यादीमध्ये नवव्या क्रमांकावर आहेत भाजपचे राम नाईक. एकोणावीसशे एकोणनव्वद पासून ते दोन हजार नव्याण्णव पर्यंत सलग पाच वेळा उत्तर मुंबई मतदारसंघातून ते लोकसभेचे खासदार राहिलेले आहेत. तर मंडळी, शेवटच्या आणि दहाव्या क्रमांकाचे खासदार आहेत काँग्रेसचे उदयसिंह गायकवाड. एकोणावीसशे ऐंशी पासून ते एकोणावीसशे शहाण्णव पर्यंत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून ते लोकसभेचे खासदार राहिलेले आहेत. तर मंडळी, ही माहिती जी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत ती इंटरनेटच्या वेगवेगळ्या स्रोतांच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे आणि या माहितीमध्ये काही फेरबदल असतील तर निश्चितच तुम्ही ते आम्हाला सुचवावे. काही चुकी असेल, त्रुटी असेल तर ती देखील कळवावी. आम्ही आमची चूक मान्य करून पुढे छान आणि उत्कृष्ट व्हिडिओ देण्याचा प्रयत्न तुम्हाला नक्की करू.